की माझा संघच विजय व्हावा आणि नक्कीच विजय होईल. बघूया, येणारा एक चेंडू आणि 3 धावेची गरज आहे. जर सामना मित्रांनो बरोबरी सुटला तर कदाचित सद्गुरू 11 संघाने, सद्गुरू क्रिकेट क्लब संघाने, दाभीळ संघाने 2 धावा जरी काढल्या तरी विजय होणार आहे. बघूया काय घडतंय आणि काय बिघडतंय. Pressure, high voltage pressure, depression काय असतं? आता मित्रांनो, जर खऱ्या अर्थानं सांगायला गेलं तर दाभीळ गावचे जे प्रेक्षक बसले होते ते उठून उभे राहिले, जे उठले होते ते टाचांवरती उभे राहिले आणि ज्यांनी टीव्ही बंद केली होती ते टीव्ही लावून बसलेत. बघूया काय घडतंय. बघूया, गोलंदाजीसाठी गोलंदाज सज्ज झालाय. सुरेख टाकलेला चेंडू आहे मित्रांनो. या ठिकाणी काय होत आहे? गफलत निर्माण झाली, गडबड घोटाळा झाला आणि या ठिकाणी मित्रांनो विजयी झालाय, अर्थात कात्रण संघ विजयी झालाय. विजयी संघाचं हार्दिक हार्दिक स्वागत करूया मित्रांनो. शेवटच्या क्षणापर्यंत सामना खेचून आणला आपल्या संघासाठी मित्रांनो.